मंडळी, सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. शिंदे गटाचं दोन दिवसीय महाधिवेशन तिथं पार पडत आहे. त्या महाधिवेशनाला शिंदे गटाचे सगळे मंत्री, आमदार आणि स्थानिक नेते कार्यकर्ते उपस्थित राहिल्याचं कळत आहे. दरम्यान त्या महाधिवेशनाच्या निमित्तानं आगामी लोकसभा निवडणुकीची रणनीती कशी असावी याचीही चर्चा होणार असल्याची माहिती आहे. आता थेट कोल्हापूर लोकसभेबद्दल बोलायचं झाल्यास मागे जेव्हा चंद्रशेखर बावनकुळे, हसन मुश्रीफ यांच्या पुढाकारानं कोल्हापुरात महायुतीचा महामेळावा पार पडला होता, तेव्हाच दोन हजार चोवीस साठी शिंदे गटाचे विद्यमान आमदार संजय मंडलिक यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जात होतं. त्यावेळी स्वतः खासदारकीच्या रेसमध्ये असलेले भाजप नेते धनंजय महाडिक यांनी युती धर्म म्हणून मंडलिक यांचा प्रचार करावा असं वरिष्ठांकडून सांगण्यात आलं होतं. महाडिकांनी तेव्हा होकार दिला असला तरी दुसऱ्या बाजूला त्यांनी पक्षादेश आला तर निवडणूक लढवण्याचेही संकेत दिले होते. म्हणजे कोल्हापूरच्या महायुतीत अजूनही सगळं आलबेल आहे असं म्हणता येत नाही. दरम्यान दुसऱ्या बाजूला कोल्हापुरात महाविकास आघाडी ही दंड थोपटून उभी आहे. लोकसभेसाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये रस्सीखेच चालू असली तरी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात सतेज पाटील, शाहू छत्रपती यांच्यामुळे महाविकास आघाडीची पॉवर वाढली आहे. त्यामुळं लढत काटेकी होणार हे फिक्स आहे. त्यामुळे यंदा शिंदेचे शिलेदार कोल्हापूरचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना यंदाची निवडणूक जड जाणार असं बोललं जात आहे. आता ती कशी याची पाच कारणं आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा, सगळ्यात पहिलं कारण आहे अँटी इन्कम्बन्सी. म्हणजे एकनाथ शिंदेंनी शिवसेनेचे दोन तुकडे केल्यानंतर कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक यांनी ठाकरेंची साथ सोडत शिंदेच्या शिवसेनेत एंट्री मारली. त्यामुळे झालं काय तर कोल्हापुरातला मूळ शिवसेनेचा वोटर दुखावला गेला. आता काँग्रेसच्या बंटी पाटलांनी महाडिकांना विरोध म्हणून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत संजय मंडलिक यांना मदत पुरवली होती. पण मंडलिकांनी शिंदे गटाचा रस्ता धरल्यानंतर आता बंटी पाटलांचे समर्थकही नाराज असल्याच्या चर्चा आहेत. एका अंतर्गत सर्वेनुसार कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघात दोन्ही विद्यमान खासदारांबद्दल लोकांच्या मनात रोष असल्याचं निदर्शनास आलं होतं. आता काही काळ लोटल्यानंतर पदावर बसलेल्या व्यक्तीबद्दल लोकांच्या मनात साहजिक रोष वाढीस लागतो. रखडलेला विकास, निष्क्रियता, स्थानिक राजकीय विरोध अशी त्याची वेगवेगळी कारणं असू शकतात. कदाचित म्हणूनच मागच्या काही काळात भाजपकडून कोल्हापूर लोकसभेसाठी धनंजय महाडिक यांनाही फ्रंटलाईन करण्याचा प्रयत्न झाला होता. म्हणून तर आगामी काळात या सगळ्या परिस्थितीचा फटका संजय मंडलिक यांना निवडणुकीत बसू शकतो असं बोललं जात आहे. दुसरं कारण आहे धनंजय महाडिक विरुद्ध बंटी पाटील वाद. तसा हा मुद्दा जरी थेट संजय मंडलिक यांना थ्रेट पोहोचवणारा नसला तरी ओव्हरऑल कोल्हापूरच्या म्हणजे अगदी लोकसभेपासून विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था, गोकुळ दूध संघ, छत्रपती राजाराम महाराज कारखाना, कुठलीही निवडणूक असो, मुख्य रायव्हलरी असते धनंजय महाडिक विरुद्ध बंटी पाटील याच दोन गटात.
अर्थात सध्याच्या राजकीय घडामोडीनुसार काही झालं तरी हे दोन नेते आताही एकमेकांच्या विरोधातच भूमिका घेतील असं एकूण चित्र आहे. त्यामुळे या दोन्ही दिग्गजांची भूमिका कोल्हापूरच्या राजकारणाची दिशा बदलू शकते. दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादीच्या तिकिटावर धनंजय महाडिकांनी कोल्हापूर लोकसभेला शिवसेनेच्या संजय मंडलिक यांच्या विरुद्ध दंड थोपटले होते. पण तेव्हा महाडिकांना विरोध म्हणून काँग्रेसच्या बंटी पाटलांनी आमचं ठरलंय म्हणत शिवसेनेच्या संजय मंडलिक यांना ताकद पुरवून विजय खेचून आणला होता. कोल्हापुरात घडलेला तो पहिला मविआचा प्रयोग होता, जो नंतर संपूर्ण राज्यातही पाहायला मिळाला. पण यावेळेस युती आघाड्यांची राजकीय गणितं बदललेली आहेत. महाडिक आता भाजपमध्ये गेलेत, मंडलिक शिंदे गटात आहेत, तर बंटी पाटील काँग्रेसमध्ये टिकून आहेत. आणि बंटी पाटलांनी मंडलिकांना साथ न देण्याची भूमिका घेतल्याचं आता बोललं जात आहे. पण महायुतीकडून संजय मंडलिक यांच्यासोबत धनंजय महाडिक यांचंही नाव चर्चेत आहे. मग अशावेळी अँटी इन्कम्बन्सी फॅक्टरमुळं जर महायुतीकडून मंडलिकांना वगळून महाडिकांना संधी द्यायची ठरली तर मग मंडलिकांची काय भूमिका असणार हा कळीचा मुद्दा तिथं ठरू शकतो. पण बंटी पाटील असो वा धनंजय महाडिक, दोन्हीपैकी कोणाचाच विरोध मंडलिकांना परवडणार नाही असं कोल्हापूरकर सांगतायत. अर्थात महाडिक ज्या बाजूने त्या विरोधात बंटी पाटील असं इथलं इक्वेशन राहिलंय. त्यामुळे त्याला छेद देत मोठ बांधताना दोन्हीकडच्याच उमेदवारांना इथं चांगला जोर लावावा लागणार आहे. आता मंडलिकांना निवडणुकीत घाम फोडणारं तिसरं कारण म्हणजे बंटी पाटील प्लस मुश्रीफ यांची स्थानिक राजकारणातली युती. सध्या बंटी पाटील काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडीत आहेत आणि हसन मुश्रीफ अजितदादा गट म्हणजेच पर्यायानं महायुतीत आहेत. आता त्या न्यायानं दोघं एकमेकांचे विरोधी असले तरी गोकुळ दूध संघाच्या लोकल राजकारणात बंटी पाटील आणि हसन मुश्रीफ यांची युती असल्याचं पाहण्यात आलं आहे. मग अशावेळी लोकसभेत मुश्रीफ महायुतीच्या उमेदवाराला ताकद पुरवतील की स्थानिक राजकारणाची गरज ओळखून छुप्या मार्गानं बंटी पाटलां थ्रू मविआला साथ देतील याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. कारण जर मंडलिकांच्या जागी महाडिकांना उमेदवारी मिळाली तर त्यांना रोखण्यासाठी बंटी पाटील मुश्रीफ यांचं मन वळवण्याचा नक्की प्रयत्न करतील असं बोललं जात आहे आणि म्हणून फायनली त्याचा फटका तिथं महायुतीच्या उमेदवाराला बसू शकतो. मंडलिकांसाठी धोक्याची घंटा ठरू शकेल असं चौथं कारण म्हणजे मतदारसंघातल्या घाटगे आणि त्यांच्यासारख्या इतर विरुद्ध उमेदवारांची गोळाबेरीज. तर म्हणजे शिवसेना असो वा राष्ट्रवादी, दोन्ही पक्षातून फुटलेल्या नेत्यांनी भाजपसोबत जात सत्तेची वाट धरली. पण भाजपनं मुश्रीफ यांना सत्तेत घेऊन मंत्रिपद दिल्यामुळं घाटगेंची धुसफूस वाढली. अर्थात ज्या हसन मुश्रीफांवर ईडी कारवाई झाली तेच मुश्रीफ भाजपसोबत गेल्यानं तिथं समरजित सिंह यांची मोठी अडचण होते. कदाचित म्हणूनच उद्या विधानसभेला समरजित सिंह घाटगेंऐवजी हसन मुश्रीफच महायुतीचे उमेदवार झाले तर भाजपमधून समरजित सिंह घाटगेंचा पत्ता कट होऊ शकतो. हीच नस ओळखून sharad pawar त्यांच्या नाराजीवर तोडगा काढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे घाटगेंसारखे स्वकीयांकडून दुखावलेल्या किंवा विरोधात असणाऱ्या अशा इतरही काही स्थानिक नेत्यांची मोड बांधण्यात बंटी पाटील, sharad pawar आणि उद्धव ठाकरेंना यश आलं तर मग मंडलिक असोत वा महाडिक, महायुतीच्या कोणत्याही उमेदवाराला यंदाची लोकसभा निवडणूक जड जाणार असं बोललं जात आहे. कारण लोकसभेपुरतं का होईना sharad pawar हे राजघराणं आणि मुश्रीफ विरोधाच्या मुद्द्यावर घाटगेंची मतं वळू शकतील आणि त्याचा फायदा नक्कीच शाहू छत्रपती, संभाजीराजे छत्रपती किंवा महाविकास आघाडीच्या संभाव्य उमेदवाराला होऊ शकतो. आता मंडलिकांसाठी निवडणूक अटीतटीची ठरू शकते असं म्हटलं जाण्याचं पाचवं आणि सर्वात शेवटचं कारण म्हणजे संभाजीराजे किंवा शाहू छत्रपतींचे अजातशत्रू असणं. सध्या महाविकास आघाडीकडून कोल्हापूर लोकसभेसाठी कोणाच्या नावावर फिक्स शिक्कामोर्तब झाला नसला तरी sharad pawar यांनी मागे एकदा कोल्हापूरच्या सभेत बोलताना शाहू छत्रपती हे मविआचे संभाव्य उमेदवार असतील असे संकेत दिले होते. दुसऱ्या बाजूला त्यांचे सुपुत्र संभाजीराजे छत्रपती हे सुद्धा त्यांच्या स्वराज्य पक्षवाढीसाठी कार्यरत आहेत. राजघराण्याच्या धर्तीवर सध्या महायुती आणि महाविकास आघाडीतील सर्वच पक्षाकडून संभाजीराजेंना आपल्यासोबत घेण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं कळतंय. दरम्यान शाहू छत्रपती हे तर महाविकास आघाडीकडून लढण्याची चिन्ह आहेतच, पण जर त्यांना संभाजीराजेंची साथ मिळाली तर मात्र महायुतीसाठी ही चिंतेची बाब ठरू शकते. त्याचं कारण म्हणजे एकतर शाहू छत्रपती आणि संभाजीराजे यांना राजघराण्याची लिगसी आहे, लोकांना त्यांच्या घराबद्दल अपार श्रद्धा आहे, एक भावनिक रिलेशन आहे आणि दोन्ही नेते कोल्हापूरच्या राजकारणात कायम अजातशत्रू राहिलेले नेते आहेत. त्यामुळे त्यांची लोकांशी असणारी नाळ स्ट्रॉंग आहे आणि ही गोष्ट येत्या निवडणुकीत शाहू छत्रपतींच्या किंवा महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडू शकते असं बोललं जात आहे. कारण मंडलिक किंवा महाडिक विरुद्ध शाहू छत्रपती किंवा संभाजीराजे अशी लढत जेव्हा कोल्हापुरात उभी राहील तेव्हा नक्कीच कोल्हापूरची बहुतांश जनता छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार, नवीन चेहरा, अजातशत्रू, संयमी नेतृत्व या नात्यानं छत्रपती घराण्याच्या पाठी आपली ताकद उभी करेल असा एकूण अंदाज आहे. आणि म्हणूनच पवारांनी कोल्हापुरात शाहू छत्रपतींना फ्रंटलाईन केलेलं आहे. याचा तोटा अल्टिमेटली मंडलिक किंवा महायुतीच्या उमेदवाराला होईल. तर या कारणामुळं सध्या कोल्हापुरात महायुतीची पिचाट होते असं म्हटलं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, संजय मंडलिक पुन्हा एकदा कोल्हापूरचे खासदार होतील का? आयत्या वेळी महायुतीकडून धनंजय महाडिक यांची वर्णी लागू शकते का? बंटी पाटील यावेळी कोल्हापुरात ऐनवेळी काय गेम फिरवतील? तुमच्या मते कोल्हापूरचा पुढचा खासदार कोण असेल? धनंजय महाडिक, संजय मंडलिक, शाहू छत्रपती की मग संभाजीराजे छत्रपती? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.